गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत महाराष्ट्रातील एकूण जिल्हे व त्यांचे क्षेत्रफळ यावर पोलीस भरतीला आलेले आजपर्यंतचे प्रश्न. प्रथम पाहणार आहोत आपण पुणे विभाग. पुणे जिल्ह्यात आहे, पुणे जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 15,643. सोलापूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 14,895. सातारा जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 10,480. सांगली जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 8,572. कोल्हापूरचे क्षेत्रफळ आहे 7,685. याच्यानंतर पाहणार आहोत मित्रांनो आपण कोकण विभाग. कोकण विभागात एकूण 7 जिल्हे आहेत. प्रथम आहे रत्नागिरी. रत्नागिरीचे क्षेत्रफळ आहे 8,208. रायगडचे क्षेत्रफळ आहे 7,152. पालघर जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 5,344. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 4,207. ठाणे जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 4,214. मुंबई उपनगरचे क्षेत्रफळ आहे 446 किलोमीटर. मुंबई शहरचे आहे 157 किलोमीटर. यानंतर पाहणार आहोत मित्रांनो आपण नाशिक विभाग. त्यामध्ये आहे महाराष्ट्राचा सर्वाधिक मोठा क्षेत्रफळ जिल्हा अहमदनगर 17,048 किलोमीटर. 2 नंबर आहे नाशिक 15,350. 3 नंबर आहे जळगाव 11,765. 4 नंबर आहे धुळे 8,095. 5 नंबर आहे नंदुरबार 5,055. यानंतर पाहणार आहोत मित्रांनो आपण औरंगाबाद विभाग. औरंगाबाद विभागात आहेत 8 जिल्हे. प्रथम आहे बीड जिल्हा 10,693. द्वितीय आहे नांदेड 10,528. 3 नंबरला आहे औरंगाबाद 10,107. 4 नंबर आहे जालना 7,718. 5 नंबर आहे उस्मानाबाद. उस्मानाबादचे क्षेत्रफळ आहे 7,569. 6 नंबर आहे लातूर. लातूरचे क्षेत्रफळ आहे 7,157. 7 नंबरला आहे परभणी. परभणी जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 6,517. 8 नंबरला आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 4,524 रुपये 24 किलोमीटर.
यानंतर पाहणार आहोत मित्रांनो आपण अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये प्रथम क्रमांकाचा जिल्हा आहे यवतमाळ. त्याचं क्षेत्रफळ आहे 13,582. 2 नंबर आहे अमरावती, 12,210. 3 नंबर आहे बुलढाणा, 9,661 किलोमीटर. 4 नंबर आहे अकोला, 5,429 किलोमीटर. 5 नंबर आहे वाशिम. वाशिम जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 5,145 किलोमीटर. यानंतर पाहणार आहोत मित्रांनो आपण नागपूर विभाग. नागपूर विभागाचे प्रथम क्रमांकाचा जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 14,412. 2 नंबर आहे चंद्रपूर, 11,443. 3 नंबर आहे नागपूर. नागपूरचे क्षेत्रफळ आहे 9,892. 4 नंबर आहे वर्धा. वर्धा जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 6,309. 5 नंबर आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 5,425. 6 नंबर आहे भंडारा. भंडारा जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 3,896. आता मित्रांनो, आपण प्रत्येक विभागाचे क्षेत्रफळ पाहणार आहोत. प्रथम कोकण विभागाचे क्षेत्रफळ आहे महाराष्ट्राचे 10% म्हणजे 30,728. त्याच्यानंतर आहे पुणे विभाग. पुणे विभागाचे क्षेत्रफळ महाराष्ट्राच्या 18.7% आहे. क्षेत्रफळ आहे 57,275. त्याच्यानंतर आहे नाशिक विभाग. नाशिक विभाग आहे महाराष्ट्राच्या 18.70%, 57,493. त्याच्यानंतर आहे औरंगाबाद विभाग, महाराष्ट्राचे 21.06% एवढा आहे त्याचं क्षेत्रफळ. क्षेत्रफळ आहे 64,813. अमरावती विभाग महाराष्ट्राच्या 14.95% क्षेत्रफळ आहे 46,027. त्याच्यानंतर आहे नागपूर विभाग, महाराष्ट्राच्या 16.69%, त्याचं क्षेत्रफळ आहे 51,377. आणि महाराष्ट्राचे एकूण क्षेत्रफळ आहे मित्रांनो 3,713. याच्या पुढं आहे मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वात जास्त क्षेत्रफळ अहमदनगर जिल्ह्याचे आहे, तर सर्वात कमी क्षेत्रफळ आहे मुंबई शहर, 157 चौरस किलोमीटर. सर्वात क्षेत्रफळाने लहान जिल्हा मुंबई शहर, मोठा जिल्हा अहमदनगर.
आणि सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे औरंगाबाद क्षेत्रफळाच्या दृष्टीने आणि सर्वात छोटा आहे कोकण विभाग. तर हे होते मित्रांनो महाराष्ट्रातील जिल्ह्याचे क्षेत्रफळ आणि महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागाचे क्षेत्रफळ. आणि हे प्रश्न 100% इथून मागं पोलीस भरतीला पडलेले आहेत, इथून पुढेही पडतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay, bye.